आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी संविधान दिनाचं औचित्य साधून भारतीय बौद्ध महासभा तसंच बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दान पारमिता फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं जागर संविधानाचा, माझं संविधान माझा अभिमान हे घोषवाक्य डोळ्यासमोर ठेवून भव्य अशा संविधान रॅलीचं आयोजन करण्यात आलं. सदर रॅली सकाळी आठ वाजता कोठारी कन्या शाळा, जेल रोड, नाशिक रोड येथून सुरुवात करण्यात आली. रॅलीचं प्रमुख आकर्षण म्हणजे बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांचं लेझिम पथक, बँड पथक सहभागी होतं. बँड पथकानं गायलेल्या भीमगीतांवर महिला, पुरुष विद्यार्थ्यांनी चांगलाच ठेका धरला. रॅलीचा समारोप नाशिक रोड रेल्वे स्टेशन जवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्रिशरण पंचशील घेण्यात आलं. तसंच संविधान प्रास्ताविकेचं वाचन करण्यात आलं. या रॅलीत नागरिकांचं लक्ष वेधलं ते सहभागी झालेल्या धम्म उपासक उपासिकांच्या हातातील घोषवाक्यांनी. माझं संविधान माझा अभिमान, संविधान टिकेल तर देश टिकेल, संविधानाचा जागर करणं हे प्रत्येक भारतीयाचं आद्य कर्तव्य आहे. या कार्यक्रमाचं आयोजन शासकीय सेवानिवृत्त अधिकारी सुहास पवार यांनी केलं होतं. तर सदर कार्यक्रमास डॉक्टर भंते सुमेध बोधी, प्रवीण बागुल, चौदास भालेराव, पोलीस उपनिरीक्षक पंडित आहिरे, सनी जाधव, संजय सोनवणे, पी के गांगुर्डे, राजेंद्र निकम, निलेश खरे, बाजीराव गायकवाड, बाळासाहेब आहिरे, मनोज गाडे, प्रकाश मोरे, रत्नाकर साळवे, महेंद्र तायडे, महेंद्र पगारे, प्रकाश निकम, विजय गांगुर्डे, शंकर नेटावटे, प्रभाकर कांबळे, चंद्रकला गांगुर्डे, लीना खरे, निशा बागुल, रोहिणी कांबळे, रंजना बागुल, जयश्री गांगुर्डे, राजू जगताप, कुणाल कांबळे, रविकांत भालेराव, डॉक्टर भारत निर्भवने, भीमराव डावरे, केतन पवार, मधुकर पगारे, अश्विन पवार, प्रल्हाद उघडे, जगदीश गाडे, एकनाथ मोरे सर, सुरेखा बर्वे, उज्ज्वला गाडे, नूतन साळवे, कल्पना भालेराव, अविनाश जाधव, सुशीला जाधव, शशिकांत वाघचौरे, चंद्रकांत पगारे, महेंद्र निकम, महेश पगारे, दशरथ जानकर, साहेबराव गायकवाड, तुषार भालेराव आदींचं सहकार्य लाभलं. तरी सदर रॅलीत हजारोंच्या संख्येनं संविधान प्रेमींनी आपली उपस्थिती दर्शवली. रॅली समाप्त झाल्यानंतर नाशिक रोड महाकर्मभूमी बुद्ध विहारात अपोलो हॉस्पिटलतर्फे मोफत मेडिकल कॅम्प घेण्यात आला.
भीम बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाने या भारत देशाला सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी समता, बंधुत्व, न्याय या तत्वावर आधारित या देशाला संविधान सुपूर्द केलं आणि म्हणून आज सु संविधान सन्मान दिनाचा गौरव आज या ठिकाणी the Buddhist Society of India राष्ट्रीय संरक्षक आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांच्या आदेशाप्रमाणे नाशिक शहर शाखेच्या वतीने आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दान पारमिता ग्रुप यांच्या वतीने संयुक्तरित्या हा या ठिकाणी उत्सव आपण संपन्न करीत आहोत. आज सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीसशे एकोणपन्नास रोजी या देशाला जे संविधान दिलेलं आहे त्याचा सन्मान गौरव देऊन म्हणून या ठिकाणी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून, अभिवादन करून, प्रास्ताविकेचे वाचन करून या ठिकाणी भीमस्मरण आणि भीमस्तुती आणि राष्ट्रीय गीताने या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलेले आहे. या कार्यक्रमाला या ठिकाणी सर्वच मान्यवर अतिशय मोठ्या संख्येने या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दान पारमिता ग्रुपचे सर्व मान सन्माननीय अध्यक्ष या ठिकाणी उभे आहेत. या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित असलेले भारतीय बौद्ध महासभा नाशिक शहर शाखेचे सर्व पदाधिकारी, तालुक्याचे पदाधिकारी, जिल्ह्याचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे सुहास पवार साहेब, प्रवीणजी बागुल, राजू भाऊ जगताप आणि पूज्य भंते डॉक्टर बी सुमेध बोधी, सर्वांचं नाव घेणं मला थोडंसं शक्य होणार नाही. सर्वांनी या ठिकाणी अतिशय आपल्याला असे उत्साहाप्रमाणे या ठिकाणी सहभाग घेतला. या सर्वांचं मी या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा नाशिक शहर शाखेच्या वतीने स्वागत करतो आणि हा संविधान गौरव देऊन या ठिकाणी आमच्या चंद्रकलाताई आहेत, वंचित बहुजन आघाडीच्या लीनाताई खरे आहेत, सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. या-, यानंतर आपण सर्वांनी या ठिकाणी बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या बुद्धविहार नाशिक या
रत्न बोधिसत्व मुख्यनायक भारतरत्न युगपुरुष न्यायमूर्ती कायदे पंडित महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.